दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
की या लोकशाहीमध्ये सुद्धा पडदे आडून काही ठिकाणी चुकीची कामं घडतात आणि मी वारंवार बोललेलो आहे, ती सुद्धा लोकशाहीला बाधकच आहे. आणीबाणी सादृश्यच परिस्थिती त्या ठिकाणी वाटते आणि ते रोखण्याचं काम चालू आहे आणि करू, ते पूर्ण करू.
पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर साली देशात आणीबाणी लागू करण्यात आली होती. या घटनेला आज पन्नास वर्षे पूर्ण होत आहेत. याच पार्श्वभूमीवर केंद्र व राज्य सरकारच्या निर्देशानुसार नवी मुंबई महानगरपालिकेतर्फे वाशी येथील विष्णुदास भावे नाट्यगृह येथे आणीबाणीविषयी प्रदर्शन आयोजित केले गेले होते. तसेच सकाळी दहा वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक ते विष्णुदास भावे नाट्यगृह येथे रॅली देखील काढण्यात आली होती. या कार्यक्रमाला वनमंत्री गणेश नाईक, आमदार मंदा म्हात्रे, नवी मुंबई पालिका आयुक्त कैलास शिंदे तसेच इतर मान्यवर देखील उपस्थित होते. यावेळी गणेश नाईक असे म्हणाले की लोकशाहीमध्ये सुद्धा पडद्याआडून काही ठिकाणी चुकीची कामे घडत आहेत. हे रोखण्याचं काम सुरू आहे आणि ते पूर्ण करू. नवी मुंबईतील कोणीही नवी मुंबईचा वैरी नाही. नवी मुंबईचे वैरी हे बाहेरचे आहेत. भविष्यकाळात कर्जत तालुक्यातील पोशीर धरणातील पाचशे एम एल डी पाणी बुक करून ठेवलं आहे, असे देखील गणेश नाईक यांनी सांगितले आहे.
नरेंद्र मोदींचे काय म्हणजे डोळे त्या तलागालामध्ये शोधू शकतात, ते ज्यांच्याकडे जबाबदारी आहे त्यांनी ते शोधून काढलं पाहिजे आणि ते रोखलं पाहिजे. ही गोष्ट खरी आहे की या लोकशाहीमध्ये सुद्धा पडदे आडून काही ठिकाणी चुकीची कामं घडतात आणि मी वारंवार बोललेलो आहे, ती सुद्धा लोकशाहीला बाधकच आहे. आणीबाणी सादृश्यच परिस्थिती त्या ठिकाणी वाटते आणि ते रोखण्याचं काम चालू आहे आणि करू, ते पूर्ण करू. नवी मुंबईमध्ये इतक्या मी त्या दिवशी बोललो की नवी मुंबईमध्ये इथला नवी मुंबईतला कोणी वैरी नाही, नवी मुंबईचा नवी मुंबईच्या वैरी बाहेरचे आहेत आणि त्या वैऱ्यांना थांबवायचं आहे. गॅस चोरला, पाणी चोरलं, औषधं चोरली, नवी मुंबईतल्या भूखंड स्वतःच्या स्वार्थाकरता बिल्डरांच्या घशात घातले आणि काल परवापर्यंत मुख्यमंत्र्यांच्याकडे बैठक होत असताना इथे टेंडर बाहेर निघाले. सुदैवाने आता माननीय आयुक्त महोदयांनी वार्ता दिली की डीपी मंजूर झाला, ही चांगली गोष्ट आहे. म्हणजे डीपी मध्ये जे आपण दाखवलं होतं ते कायम राहील, त्याच्यासाठी आपण भांडू. अरे भविष्य कालामध्ये कर्जत तालुक्यातल्या पोशीर धरणातल्या पाचशे एम एल डी पाणी बुक करून ठेवलेलं आहे आपण, त्याच्याकरता पाचशे कोटी रुपये भरण्याची तयारी दाखवली. म्हणजे नवी मुंबईची जनता कधी पाण्यासाठी तडफडणार नाही, आजवर तड, परंतु काही चोरांनी पाणी चोरलं म्हणून दिवस आले आणि परत ते चोरच बोमाव करतात, ऐकला का? म्हणून त्या चोरांना सांगितलं तुमची चोरगिरी बंद करा पाहिजे.
आणि आजचा जो दिवस आहे तर आपण आपल्या देशामध्ये प्रथमच आणीबाणी लागून पन्नास वर्ष पूर्ण होतात आणि आणीबाणी लागण्याची जी कारणं आहेत आणि ह्या आणीबाणीमध्ये होणारी जे आपले मूलभूत अधिकारांच्यावर येणारी गदा आणि मूलभूत अधिकार हे आपल्या जगण्यासाठी किती महत्त्वाचे आहे याबाबत सगळ्यांना एक चांगल्या पद्धतीची आज समाज प्रबोधन व्हावं आणि याच्यामधून लोकशाहीची जी आपली जी खरी खरी परंपरा आहे ती लोकशाही किती मजबूत राहिली पाहिजे आणि लोकशाही मजबूत राहण्यासाठी सर्व घटकांनी एकत्र येऊन कसं काम केलं पाहिजे याच्याबाबतच आज आपण जर हे सर्व प्रदर्शन बघितलं असेल तर या प्रदर्शनामध्ये सुद्धा लोकशाहीची जी आपण सुरुवात झालेली म्हणतो तर आपल्याकडे ऋग्वेद आहेत, अथर्ववेद आहे, तेव्हापासून आपल्याकडे संसद, सभा, समित्या असं आहे. आजही संसद हा शब्द आज आपल्यामध्ये वापरामध्ये आजही आपण आहे. आणि एवढं आपण महाभारत बघितलं, रामायण बघितलं, त्याच्यामध्ये सुद्धा लोकांच्या लोकप्रशासनाला किती महत्त्व होतं. आणि सर्वात जवळचं जर बघ आपण बघायला गेलो तर छत्रपती शिवाजी महाराजांचं ज्यावेळेस आपण राज्य म्हणतो आणि लोकप्रशासनाचे किती महत्त्व आहे, लोकांच्या अधिकारांचे किती महत्त्व आहे, हे हे सगळं त्याच्यामधून अधोरेखित होतं. आणि आज आपण भारतीय जी आपण जी संविधान आहे, आपली जी घटना आहे, आज आपण पंच्याहत्तराव्या वर्षामध्ये आज आहोत. त्याच्याचबरोबर आपण पन्नास वर्षे जी आणीबाणी लागण्याची पंचवीस जानेवारी म्हणजे पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये सुरुवात झाली होती, जवळजवळ एकवीस महिने कालावधीपर्यंत राहिली होती. तर त्या त्या काळामध्ये आलेले जे काही नागरिकांना जे अनुभव आहेत, त्यावेळेस आलेल्या मूलभूत अधिकारावरची जी गदा आहे ती आल्या आल्याने काय होऊ शकतात, त्याचे परिणाम काय होतात, हे थोडी जनजागृती करण्याचा हा उपक्रम आहे. माननीय पंतप्रधान महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांनी सर्वांना ह्या आवाहन केलं की ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं. आजही आपण विद्यार्थ्यांची रॅली काढली आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे जे बोर्ड्स आहेत, प्लकार्ड्स आहेत ते राज्य केंद्र सरकारने पाठवलेली होती. आज आपल्या मागे जर बघितलं असेल तर हे प्रदर्शन सुद्धा आपल्याला त्या काळामधलं जे काही घटनांचे अधोरेखित करणाऱ्या बाबी आहेत त्या आपण याचं प्रदर्शन लावलं. हे महिनाभर राहील, तर नागरिकांनी या प्रदर्शनाला अवश्य भेट द्यावी आणि आपल्या घटनेबाबत, आपल्या मूलभूत अधिकारांबाबत आणि जागरूक राहावं, त्याचबरोबर आपल्या कर्तव्याबाबत सुद्धा आपण जागरूक राहिलं पाहिजे, एवढंच या निमित्तानं मी आवाहन करतो.
Bureau report, Disha entertainment and news.
Disha न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.